मित्र हो, भारतीय संस्कृतीत ऋषींचं स्थान पर्वता एवढं उंच आणि सागरा एवढं खोल आहे. त्यांच्या तपश्चर्येमुळे आजही पृथ्वीवर धर्म, ज्ञान आणि संतुलन टिकून आहे. असेच एक ऋषी होते अत्री ऋषी. त्यांचं नाव घेताच ब्रह्मा, विष्णू आणि महेशही नम्रतेने डोळे झुकवतात. अत्री ऋषी हे ब्रह्मदेवाचे मानसपुत्र, म्हणजे ब्रह्मदेवाच्या विचारातून, संकल्पनेतून जन्मलेले. त्यांचा जन्म सृष्टीच्या सुरुवातीच्या काळात, जेव्हा पृथ्वीवर धर्माची पायाभरणी होत होती, त्या काळात झाला. त्यांचे नाव अत्री या शब्दापासून आले आहे. अत्र म्हणजे येथे आणि त्रि म्हणजे त्रिदेव, अर्थात जिथे त्रिदेवांचा वास आहे तो म्हणजे अत्री. अत्री ऋषी अल्पभाषी, संयमी आणि अतिशय ज्ञानी होते. त्यांनी आयुष्यभर सत्य, अहिंसा, ध्यान आणि ब्रह्मज्ञानाचा मार्ग स्वीकारला. त्यांचा आश्रम होता नर्मदा नदीच्या उगमाजवळ अमरकंटक पर्वतावर. तेथे असंख्य शिष्य त्यांच्याकडे ज्ञानासाठी येत. ते केवळ वेदविद्या नव्हे तर औषधशास्त्र, आयुर्वेद, खगोलशास्त्र यांचंही ज्ञान देत असत. आज ज्याला आपण आयुर्वेद म्हणतो त्याची बीजे अत्री ऋषींच्या शिकवणीत होती. अत्री ऋषींचं आयुष्य तेजस्वी होतं, पण त्यांचं आयुष्य संपूर्ण झालं जेव्हा त्यांच्या जीवनात आली अनसूया माता. अनसूया म्हणजे जिच्यात ईर्ष्या नाही असे. ती सौंदर्य, करुणा आणि विनय याचं मूर्त स्वरूप होते. अनसूया ही देवहूताची बहीण म्हणजेच कर्दम ऋषींच्या कन्या होत्या. अनसूयांमध्ये अपार संयम आणि त्याग होता. त्या म्हणायच्या, माझ्या पतीतच मला देवाचं दर्शन होतं. अत्री ऋषी आणि अनसूया माता यांनी मिळून आश्रमात धर्म, प्रेम आणि ज्ञानाचं केंद्र निर्माण केलं. एकदा सृष्टीत असंतुलन निर्माण झालं. दानवांचा प्रभाव वाढत होता, देव अहंकाराने ग्रस्त झाले होते आणि मानव दिशाहीन होत होता. तेव्हा अत्री ऋषी आणि अनसूया माता दोघांनी मिळून प्रखर तप सुरू केलं. त्यांचं तप इतकं तीव्र होतं की देवतांनाही भीती वाटली. आकाशात प्रकाशाचे वलय दिसू लागले, भूमीवर सुवास पसरला आणि पर्वत थरथरू लागले. अखेर त्यांच्या तपाने प्रसन्न होऊन ब्रह्मा, विष्णू आणि महेश तिन्ही देव प्रकट झाले. अत्री ऋषींनी डोळे उघडले आणि हात जोडले. ते म्हणाले, हे देवांनो, आम्ही देवदर्शन नाही मागत, आम्हाला देव आमच्या घरात पाहायचा आहे, आमच्या पुत्राच्या रूपात. देव हसले आणि म्हणाले, तुमचं मन पवित्र आहे, तुमचा भाव शुद्ध आहे, म्हणून आम्ही तिघेही तुमच्या पुत्र रूपात अवतरू. त्या दिवशी अत्री अनसूया यांच्या घरी तीन तेजस्वी बाळकांचा जन्म झाला. त्याचं नाव ठेवलं दत्तात्रय, दुर्वास आणि चंद्रदेव. पहिला पुत्र दत्तात्रय, तो त्रिदेवांचा संयुक्त अंश होता. दत्त म्हणजे दिलेला आणि अत्रेय म्हणजे अत्रींचा पुत्र. त्यांनी आयुष्यभर संसारात राहूनही योग, ज्ञान आणि मोक्षाचा मार्ग दाखवला. दत्तात्रय म्हणाले, संसारातून पळून जाणे नाही तर संसारात राहून सुद्धा तुम्ही मुक्त होऊ शकता. अत्री ऋषींच्या शिकवणीचं हे सार होतं. त्याग म्हणजे जग सोडणं नव्हे तर अहंकार सोडणं. अत्री ऋषींचा दुसरा पुत्र होता चंद्रदेव, जो पृथ्वीच्या सौम्यतेचा अंश मानला जातो. चंद्रदेवाने दक्ष प्रजापतीच्या 27 कन्या म्हणजेच नक्षत्र स्वरूपात पत्न्या केल्या होत्या, पण त्याला रोहिणीवर अधिक प्रेम होतं. यामुळे इतर पत्न्या रागावल्या आणि त्यांनी दक्षाकडे तक्रार केली.
दक्षने रागाने शाप दिला, तू क्षीण होशील, तुझं तेज कमी होईल. संपूर्ण सृष्टी अंधारली. देवांनी अत्री ऋषींकडे धाव घेतली. अत्रींनी ध्यान लावलं आणि म्हटलं, हे चंद्रा, तू पुन्हा तेजस्वी हो, पण अहंकार नको ठेवू. तेव्हापासून चंद्राचा क्षय वृद्धी सुरू झाली. अमावस्या ते पौर्णिमा हा चंद्राचा प्रवास अत्री ऋषींच्या कृपेचा प्रतीक मानला जातो. तिसरा पुत्र होता दुर्वासा ऋषी, जो महादेवांच्या रौद्रतेचा अंश होता. त्यांचा स्वभाव अतिशय प्रखर आणि रागीट होता, पण त्या रागातही धर्म टिकवण्याचं ज्ञान दडलेलं होतं. अत्री ऋषी नेहमी म्हणत, दुर्वासाचा राग म्हणजे अग्नी, जो पाप जाळतो पण प्रकाश देतो. दुर्वासाच्या शापामुळे अनेक वेळा लोकांना स्वतःच्या चुका उमगल्या आणि ते धर्ममार्गावर आले. एकदा श्रीराम, सीता आणि लक्ष्मण वनवासात असताना अत्री अनुसया यांच्या आश्रमात आले. त्यावेळी अनसूया मातेनं सीतेचं मनोबल वाढवलं आणि ती म्हणाली, सीते, पतिव्रतेचं तेज हे स्त्रीचं सर्वात मोठं शस्त्र आहे. अनसूया मातेनं सीतामातेला अविनाशी वस्त्र आणि अलंकार दिले, जे कधीही न फाटणारे आणि न मलिन होणारे होते. त्या भेटीत राम, सीता, लक्ष्मण यांना जणू माता पित्याचं आशीर्वाद मिळालं. अत्री ऋषी हे केवळ आध्यात्मिक नव्हते, ते वैदिक आणि विज्ञानाचेही प्रवर्तक होते. त्यांच्या शिष्यांपैकी एक होते आचार्य अत्रेय, ज्यांनी पुढे चरक संहिताला प्रेरणा दिली. आजही आयुर्वेदातील अत्रेय पद्धती या नावाने त्यांचा गौरव केला जातो. अत्री ऋषी आणि अनसूया माता यांच्या समाधी आजही अमरकंटक पर्वतावर नर्मदा उगमाजवळ आहे. तीर्थयात्री आजही तिथे दर्शन घेऊन दत्त नाम जप करतात. त्यांचं जीवन म्हणजे संतुलनाचं उदाहरण. ज्ञान आणि भक्ती, तप आणि करुणा, संतोष आणि समर्पण यांचं सुंदर मिश्रण. अत्री ऋषी म्हणतात, जीवनाचं सार म्हणजे संतुलन. ना अतिराग ना अतिमोह. जेव्हा मन शांत होतं तेव्हा देव स्वतः येऊन त्या मनात वास करतो. अत्री ऋषी आणि अनसूया मातेनं संपूर्ण मानवजातीला दाखवून दिलं की पतिव्रतेचं तेज, तपश्चर्येची शक्ती आणि ज्ञानाचं तेज ह्या तीन गोष्टी एकत्र आल्या तर देवही नतमस्तक होतात. मित्रांनो, ही होती कथा अत्री ऋषी आणि अनसूया मातेची. ज्यांच्या घरी त्रिदेव बालक म्हणून आले. त्यांचं जीवन आपल्याला शिकवून जातं की श्रद्धा, संयम आणि समर्पण यातच देवत्व दडलेलं आहे. धन्यवाद.